नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 15 जानेवारी 2019 या दिवसाचे चालू घडामोडीतील महत्त्वाचे 10 प्रश्न व त्याचे सविस्तर विश्लेषण आणि विचार करा, कमेंट करा यावर प्रश्न आणि त्याचे विश्लेषण सविस्तरपणे आपण पाहूया. आजचा पहिला प्रश्न आहे, डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती पुरस्कार पंजाबमधील कोणत्या सोसायटीला मिळाला? मित्रांनो, ती सोसायटीचं नाव आहे तर्कशील सोसायटी. अमेरिकेतील जी महाराष्ट्र फाउंडेशन आहे त्यांच्यातर्फे हा पुरस्कार दिला जातो. 1 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. आता तर्कशील सोसायटीविषयी सांगायचं झालं तर मागील 35 वर्षापासून ती कार्यरत असून पंजाबमधील बरनाला सोसायटीचे मुख्यालय आहे. बरनाला येथे सोसायटीचे मुख्यालय आहे. ती काय काम करते? अंधश्रद्धा निर्मूलन, त्यानंतर काल सुसंगत धर्मचिकित्सा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करणे हे कार्य करते. या सोसायटीतर्फे 2 नियतकालिके पंजाबी भाषेतून, एक आहे तर्कशीलच नावाचं आणि दुसरं आहे तर्कबोध. तर्कबोध अशा प्रकारे हे 2 मासिकं पंजाबी भाषेतून ती पब्लिश करते. त्यानंतर हिंदी भाषेतून एक आहे ते तर्क ज्योती नावाचं जे वर्तमानपत्र आहे ते नियतकालिक ती तर्कशील सोसायटी पब्लिश करते. प्रश्न दुसरा, खुल्या प्रवर्गातील आर्थिक दुर्बलांना आरक्षण देणारे पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, देशातील पहिले राज्य हे गुजरात ठरलेलं आहे. दिनांक 14 जानेवारी 2019 या दिवशी या कायद्याचे अंमलबजावणी करण्याचा गुजरात सरकारने निर्णय घेतला आणि अशा प्रकारे गुजरात हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला 10% आरक्षण देणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, ला लिगामध्ये 400 गोल करणारा पहिला फुटबॉलपटू कोण? तर मित्रांनो, बार्सिलोनाकडून खेळत असताना लिओनेल मेसीने हा पराक्रम केलेला आहे. आणि ला लिगामध्ये 2 नंबरला जो खेळाडू आहे तो साहजिकच ख्रिस्तियानो रोनाल्डो आहे. त्याने 292 सामन्यामध्ये 311 गोल केलेले आहे. 2 नंबरला तो आहे. आणि लिओनेल मेसी हा वास्तविक अर्जेंटिना या देशाचा खेळाडू आहे, हे तुमच्या लक्षात असू द्या. प्रश्न चौथा, सुनील छेत्री हा 107 सामने खेळणारा भारतीय खेळाडू ठरला, आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा. तो कोणत्या माजी खेळाडूसोबत संयुक्तपणे अव्वल स्थानी आहे? तर मित्रांनो, या अगोदर 107 सामने खेळणारा माजी खेळाडू आहे फुटबॉलपटू, तो आहे बायचुंग भुतिया. आणि हे दोघं आता 1 नंबरला आहेत. आणि साहजिकच आणखी एखादी खेळल्यानंतर सुनील छेत्री हा भारतातील सर्वाधिक आंतरराष्ट्रीय फुटबॉल सामने खेळणारा खेळाडू होईल. आणि या अगोदर तुम्हाला सुनील छेत्रीविषयी मी सांगितलं होतं की जगात आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये 2 नंबरला सर्वाधिक गोल करण्यामध्ये सुनील छेत्री यांचा क्रमांक आहे. प्रश्न पाचवा, पेरणी ते पीक काढणीपर्यंतच्या प्रत्येक टप्प्यावर पेरणी क्षेत्र, हवामान, पिकावरील रोग अशा विविध बाबींचा डिजिटल पाठपुरावा करून त्याची शेतकऱ्यांना माहिती देणारी देशातील पहिल्या योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला. ती योजना कोणती? तर मित्रांनो, त्या योजनेचं नाव आहे माय ॲग्रोटेक. कालच लोकसंवाद, शेतकऱ्यासोबत लोकसंवाद हा कार्यक्रम साधत असताना या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांनी केलेलं आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे तो MRSAC आणि इस्रो यांच्या सहाय्याने सुरू केलेला आहे. यामुळे काय होईल, शेतकऱ्यांना अप टू डेट माहिती डिजिटल स्वरूपात मिळण्याची शक्यता आहे. प्रश्न सहावा, सचिन बन्सल यांनी 150 कोटी रुपयांची गुंतवणूक कोणत्या कंपनीमध्ये केलेली आहे? तर मित्रांनो, ती ओला कंपनीमध्ये त्यांनी ती इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. सचिन बन्सल हे फ्लिपकार्टचे सहसंस्थापक होते. कोणत्याचे फ्लिपकार्ट तुम्हाला माहिती आहे, ऑनलाईन शॉपिंगसाठी सर्व मटेरियल इथं अवेलेबल असतं. परंतु त्या सचिन बन्सल यांनी आपला जो काही हिस्सा होता ते वॉलमार्ट या कंपनीला विकला आणि वॉलमार्ट ही एक आता त्याच्यावर टेक ओव्हर करणारी एक कंपनी झालेली आहे वॉलमार्ट फ्लिपकार्टवर. मग अशा प्रकारे सचिन बन्सल यांनी जो काही आपला हिस्सा होता तो वॉलमार्टला विकला आणि त्यातलेच काही पैसे ओला या कंपनीमध्ये विकलेले. ओलाला जो कॉम्पिटिशन आहे, कोणाची कॉम्पिटिशन असेल तर साहजिकच उबेरचे असेल. आणि ही उबेर जी कंपनी आहे ती अमेरिकेची आहे, हे लक्षात असू द्या, अमेरिकेची कंपनी आहे. म्हणजे जी काही टॅक्सी वाहन चालनमध्ये काम करते ती उबेर कंपनी अमेरिकेची आहे. प्रश्न सातवा, पहिल्या वहिल्या फिलिप कोटलर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो, ते आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्यांनी मेक इन इंडिया, डिजिटलायझेशन ह्या सर्व गोष्टींमध्ये नेतृत्व केल्यामुळे त्यांची ही निवड करण्यात आलेली आहे, असं पुरस्कारकर्ते जे आहेत त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे पुरस्कार देताना. केंद्र सरकारने शिक्षण हक्क कायद्यात बदल करून कोणत्या दोन स्तरावर परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना नापास करण्याची मुभा दिलेली आहे? तर मित्रांनो, ते दोन स्तर आहेत, पाचवी आणि आठवीच्या या दोन स्तरावर आता तुम्ही नापास करू शकता असं केंद्रानं म्हटलेलं आहे आणि तो अधिकार आहे तो राज्यांना दिलेला. या कायद्यामध्ये जेव्हा बदल करण्यात येत होता त्यावेळेस महाराष्ट्र, गोवा, त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांनी तुम्ही नापास करू नका या बाजूनं कौल दिलेला होता. म्हणजे नापास करणं हे योग्य नाही अशा प्रकारे आपण तिथे आपलं मत मांडलेलं होतं. परंतु इतर 23 जे राज्य होती त्यांनी मात्र परीक्षा घेणे, नापास करणे आणि विद्यार्थ्याला आहे त्याच वर्गात बसवणे यासाठी संमती दर्शवली. आणि शेवटी केंद्र सरकारने RTI act 2009मध्ये अशा प्रकारे दुरुस्ती केली आणि राज्यांना ती मुभा दिली की तुम्ही पाचवी किंवा आठवीला पास करू शकता, नापास करू शकता, जे काही निर्णय घ्यायचे ते तुम्हाला, तिथे केंद्राचा अडथळा काही येणार नाही असं स्पष्ट केलेलं आहे. प्रश्न नववा, भारत आणि चीन दरम्यान किती किलोमीटर लांबीची सीमा संलग्न आहे?
तर मित्रांनो, 3917 किलोमीटरची सीमा चीनसोबत भारताची लागलेली आहे. हा प्रश्न घेण्याचं कारण चीनच्या लगतचे जे काही 44 रस्ते आहेत ते बांधण्याची योजना केंद्र सरकारनं आखलेली आहे. त्यामुळे काय होईल, जे काही इन्फ्रास्ट्रक्चर असेल चीनच्या बाँड्रीला लागून असलेले, म्हणजे कुठून जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, त्यानंतर सिक्कीम, अरुणाचल प्रदेश या राज्यातून ही रस्ता जाणार आहे. त्यामुळे बॉर्डरच्या बाजूने वाहतुकीसाठी लष्करांना ती एक प्रकारे चांगली गोष्ट ठरेल आणि लवकर आपण युद्धाच्या प्रसंगी लवकर तिथे पोहोचू. यासोबतच काय केलेलं आहे, या रस्त्यांच्या प्रकल्पामुळे लगेच पाकिस्तानची जी काही आहे राजस्थान आणि पंजाबमधील येथे देखील व्यापक आणि दुर्गम जे काही क्षेत्र आहेत त्यामध्ये रस्ते बांधण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि साधारणतः 2100 किलोमीटर ते बांधकाम करण्यात येणार आहे भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यानच. आणि त्यासाठी 5400 रुपयेची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. आणि भारत आणि चीन दरम्यान जे रस्ते बांधण्यात येणार आहेत ते साधारणतः 4000 किलोमीटरचे रस्ते बांधण्यात येणार आहेत. प्रश्न 10वा, आशियाई चषक फुटबॉल स्पर्धेत भारताचे आव्हान तिसऱ्यांदा साखळीत संपुष्टात आले. या आता आपण या सामन्यात कोणत्या देशाने भारताचा पराभव केला? तर मित्रांनो, बहारीन या देशानं आपला पराभव केला आणि आपल्या आशियाई चषक फुटबॉल स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलेलं आहे. आणि या सामन्यामध्ये पराभव भारताचा झाला आणि त्या सामन्यात सुनील छेत्री खेळत होते आणि त्यांनी हा जो काही सामना होता तो पराभूत झालेला, त्यांचा तो 107वा सामना होता. आणि अशा प्रकारे सुनील छेत्री यांनी आंतरराष्ट्रीय सामने खेळण्यामध्ये बायचुंग भुतिया यांच्यासोबत बरोबरी करून सर्वाधिक सामने खेळण्यामध्ये अव्वल स्थान पटकावले आहे. आणि आज तुमच्यासाठी प्रश्न आहे, विचार करा, कमेंट करा, यामध्ये तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचे. शिक्षण हक्क कायदा 2009, RTI act 2009 ची अंमलबजावणी कधीपासून करण्यात आली? या प्रश्नाचं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर मेन्शन करा. जरी तुम्हाला मेन्शन करायचं नसेल तर हे उत्तर तुमच्याजवळ असू द्या, कारण याच्यावर प्रश्न बऱ्याच वेळेस पडलेला आहे. कालचा जो प्रश्न होता, विचार करा, कमेंट करा, यामध्ये पाकिस्तानला भारताच्या किती राज्यांच्या सीमा संलग्न आहेत? तर मित्रांनो, भारताच्या एकूण 4 राज्यांच्या सीमा पाकिस्तानला संलग्न आहेत. तर बघा मित्रांनो, पाकिस्तानला गुजरात, राजस्थान, पंजाब आणि जम्मू काश्मीर या राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. हरियाणा लागलेला नाही, कन्फ्युजन करून घेऊ नका, थोडंसं अलीकडेच आहे. अशा प्रकारे भारताच्या 4 राज्यांच्या सीमा या पाकिस्तानला लागलेल्या आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला तर please subscribe my YouTube channel, support and share with your friends. Thanks for watching this video.